तर vasantdada patil आणि rajarambapu patil यांच्यामध्ये असं काय बिनसलं की पुढं आजही ते वाद सुरू आहेत?
तो वाद कसा आहे, तो खरा वा वाद जे भडकला ते जे आज जे आपले चांदोली धरण आहे तर ते खुजगाव म्हणून एक गाव आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
तर राजाराम बापूंचं असं मत होतं की ते खुजगावला व्हावं आणि वसंतदादांचं असं मत होतं की चांदोलीला व्हावं.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि तो तसा त्या काळामध्ये वाद एवढा वाढला की सांगली जिल्ह्यामधल्या अगदी प्रत्येक ग्रामपंचायतीने ठराव द्यायला चालू केलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
अगदी त्या धरणाचा ज्यांना फायदा होणार नव्हता कसलाच, जत आटपाडीच्या लोकांना काय काहीच त्याचं खुजगावला झालं काय आणि चांदोलीला झालं काय, कारण त्याचं पाणी काय इकडे येणार नव्हतं, अजून बी इकडे आलेलं नाही पाणी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. काय? हम्म, हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तरीसुद्धा ह्या दोन नेत्यांच्या प्रेमापोटी अनेक ग्रामपंचायतींनी सांगली जिल्ह्यातल्या असे ठराव दिले की हे धरण चांदोलीला व्हावं आणि हे धरण खुजगावला व्हावं.
हम्म, हम्म. हम्म. खुसगावला. हम्म.
सर्वाधिक ठराव हे वसंतदादांच्या
शेतून आले चांदोरीला.
वसंतदादांच्या बाजूनं ठराव सगळ्यात जास्त आले.
हम्म.
राजाराम बापूंचा म्हणजे प्रभाव तसा वसंतदादांचा एवढा नव्हता.
हम्म, हम्म.
ह्याचं कारण बी असं होतं की दादांना स्वातंत्र्य चळवळीचं एक वलय होतं.
बरोबर. हम्म.
त्यांची जी तुर तुरुंग फोडण्याची त्यांनी फोडून जे बाहेर पडले आणि म्हणजे गोळी झेलली त्या काळामध्ये स्वातंत्र्य चळवळीच्या.
हम्म. हम्म, हम्म. हा. म्हणजे तुरुंग फोडून बाहेर आले होते.
हा वसंतदादांनी तुरुंग फोडला होता सांगलीचा, त्यांना तुरुंगामध्ये बंदिस्त केलं होतं, तेव्हा तिने आणि त्यांच्या सहकार्याने तुरुंग फोडला.
हम्म. बर. हा हा. हा.
त्या पोलिसांच्या चकमकीमध्ये त्यांना गोळी लागली होती.
बर.
मग त्याचं जे वलय होतं दादांचं, ते दादांच्या बरोबर वलय राहिलं.
हम्म, हम्म.
दादा ज्यावेळेला इकडे स्वातंत्र्य चळवळीमध्ये कार्यरत होते मग त्यांचं तसं वलय वाढत राहिलं ना.
हम्म, हम्म.
आणि त्याचा पुढं त्यांना राजकारणामध्ये लोकांनी जे स्वीकारलं दादांना, शिक्षण दादांचं तसं काही खूप नव्हतं त्या काळामध्ये.
हम्म, हम्म. हम्म.
अनेक बॅरिस्टर वगैरे जिल्ह्यामध्ये शिकलेले हे झालेले असतील, B M A B A झालेली बरीच राजकारणी असतील त्या त्या काळामध्ये.
हो हो हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मात्र दादांनी दादांच्या बरोबर लोक राहिली. हा, दादांना लोकांनी स्वीकारलं.
वसंतदादांच्या बरोबर. हम्म. राजाराम बापूला स्वीकारला नाही?
राजाराम बापूंना दादांच्या इतकं स्वीकारलं नाही, कारण राजाराम बापू हे शिक्षण चळवळीमध्ये होते.
अच्छा. हम्म. हम्म, हम्म.
राजाराम बापूंचा थेट स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभाग नव्हता, त्यांचा शिक्षण चळवळीत होता.
ओके.
दादांचा सहभाग हा, आणि त्यामुळे अगदी राजाराम बापूंच्या वाळवा तालुक्यामध्ये सुद्धा दादांचा एक गट होता मोठा, वसंतदादांचा.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
अगदी राजाराम बापूंच्या गावापर्यंत त्यांचा दादांचा गट होता.
हम्म, हम्म.
असं ते जिल्ह्याचा संघर्ष होता तो. आणि त्या दोन नेत्यामध्ये खूप संघर्ष झाला. आणि तुम्ही जे उल्लेख केला की तो संघर्ष एवढा टोकदार झाला की वसंतदादा ज्या दिवशी मुख्यमंत्री झाले त्याच दिवशी राजाराम बापूंनी काँग्रेस पक्ष सोडला.
हम्म. हम्म.
नंतर ते जनता पक्षाचे अध्यक्ष झाले महाराष्ट्र प्रदेशचे. एक जनता पक्ष एक मध्ये तयार झाला होता, नांगरधारी शेतकरी तिची निवडणूक निशाणी होती आणि त्या पक्षाचे राजाराम बापू हे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष झाले.
हम्म, हम्म, हम्म. बर. अध्यक्ष झाले.
हा,
ते वसंत वसंतदादा मुख्यमंत्री झाल्यामुळे.
वसंतदादा मुख्यमंत्री झाले ना त्याच दिवशी माझ्या माहितीप्रमाणे राजाराम बापूंनी काँग्रेसचा राजीनामा दिला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
कारण वसंतदादा वसंतदादांच्या ऐवजी यशवंतराव मोहिते, रेठरे बुद्रुक नावाचे गाव आहे कराड तालुक्यात, तर तिथे यशवंतराव मोहिते ज्येष्ठ विचारवंत म्हणून होते ते नेते, ते विधिमंडळाचे नेते व्हावे आणि ते मुख्यमंत्री व्हावेत अशी राजाराम बापूची इच्छा होती.
हम्म. बर बर. हम्म. हम्म, हम्म. हो. हम्म. अच्छा.
मात्र आमदारांनी सगळ्या पाठिंबा दिला वसंतदादांना आणि यशवंतराव मोहितेंचा पराभव करून वसंतदादा मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर मग राजाराम बापू हे काँग्रेस पक्षातून बाहेर पडले.
हम्म. अच्छा.
असा इतिहास आहे.